नमस्कार, आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा 16वी. ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करतात. ब्रह्मदेवाची ही सारी कथा ऐकून राजा सोमकांत आनंदित झाला. तो म्हणाला, महाराज, गजाननाकडून वर मिळाल्यावर ब्रह्मदेवाने सृष्टी कशी उत्पन्न केली हे आपण सांगा. भृगु ऋषी म्हणाले, राजा सोमकांता, ब्रह्मदेवाने प्रथम 7 मानसपुत्र उत्पन्न केले व त्यांनाच प्रजा उत्पन्न करण्याची आज्ञा दिली. त्या मानसपुत्रांनी प्रथम तपश्चर्या केल्यामुळे ते मुक्त झाले. मग ब्रह्मदेवाने आणखी 7 मानसपुत्र निर्माण करून त्यांच्याकडे प्रजा निर्माण करण्याची कामगिरी सोपवली. परंतु तेही तपश्चर्येच्या योगाने ज्ञानी झाल्यामुळे त्यांच्याकडूनही प्रजा उत्पन्न झाली नाही. हे पाहून स्वतः ब्रह्मदेवाने प्रजा उत्पन्न करण्यास सुरुवात केली. बाहू, मांड्या, पाय यांच्यापासून क्षत्रिय वगैरे 3 वर्णांची उत्पत्ती केली. नाभीपासून आकाश, मस्तकापासून स्वर्ग, पायापासून पृथ्वी अशा प्रकारे ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली. नंतर ब्रह्मदेवाने समुद्र, नद्या, पर्वत, गवत, वेली, वृक्ष इत्यादी वस्तू निर्माण केल्या. काही काल गेल्यावर निद्रिस्त असलेल्या विष्णूच्या कानातून 2 राक्षस उत्पन्न झाले. मधु व कैटभ या नावाची ती राक्षसे त्रैलोक्यात प्रसिद्ध आहेत. भयंकर अशा त्या 2 राक्षसांनी उत्पन्न होताच ब्रह्मदेवाला पीडा देण्यास प्रारंभ केला. त्या दोघांनी वेद, शास्त्रे, देव, ऋषी, साधू यांची निंदा केली. त्या राक्षसांच्या त्रासाने सर्व चराचर सृष्टी भयाने थरथर कापू लागली. शेष डळमळू लागला. अखेर ते राक्षस ब्रह्मदेवाला भक्षण करण्यासाठी त्याच्या अंगावर धावून गेले. तेव्हा मधु व कैटभ यांचा नाश करण्यासाठी ब्रह्मदेवाने जिने विष्णूला मोहित केले होते अशा निद्रादेवीची स्तुती केली. ब्रह्मदेव तिला म्हणाला, हे देवी, तुझी शक्ती अगाध आहे. तू विष्णूला सोडून या 2 राक्षसांना मोहित कर. या दोन्ही राक्षसांनी पूर्वजन्मी माझी उग्र तपश्चर्या केल्यामुळे मी त्यांना हा खूप मोठा वर दिला होता. त्या वरामुळे ते राक्षस उत्पन्न झाले आहेत. आता तर मला ते मारण्याला प्रवृत्त झाले आहेत. म्हणूनच त्यांचा वध करण्यासाठी तू विष्णूला सोड, तो जागृत होऊ दे.
कथा 16वी समाप्त. श्री गणेशाय नमः.